विवाह होण्यासाठी ठरण्यासाठी काही साधे आणि सोपे उपाय. नमस्कार मंडळी, प्रत्येक दिवस वेगळा असतो. प्रत्येक दिवसाचे आपले स्वतःचे असे एक वैशिष्ट्य असते. त्या त्या दिवशी विशिष्ट असा प्रभाव जीवनावर पडत असतो. रथसप्तमी हा असाच एक शुभ दिवस. या दिवशी काही उपाय केल्यास त्याचे फळ आपल्याला अनेक पटींनी मिळते. आज खास करून ज्यांचे विवाह जुळण्यात अडचणी येत आहेत किंवा ज्यांचे वय वाढत चालले आहे पण लग्न जुळत नाहीत, अशांसाठी काही खास उपाय घेऊन आलो आहोत. हे उपाय तुम्ही रथसप्तमीपासून सुरू करू शकता. चला तर मग पाहूया ते प्रभावी उपाय. त्यापूर्वी तुम्हाला विनंती आहे की कमेंटमध्ये तुमच्या राशीचे नाव जरूर लिहा. आपल्या मुलाचे किंवा मुलीचे लवकरात लवकर लग्न व्हावे हे प्रत्येक आईवडिलांचे स्वप्न असते आणि जर वेळेत लग्न झाले नाही तर त्यांना सगळ्यात जास्त काळजी लागून राहते. कधी कधी साखरपुडा होऊन सुद्धा लग्न मोडते, तर कधी खूप प्रयत्न करूनही आपल्याला हवं तसं स्थळ मिळत नाही. प्रत्येकाला वाटत असते की आपलेही लग्न व्हावे, पण नेहमी असंच होतं की ज्यांना लग्न करायचे नसतात त्यांना ढीगभर लग्नासाठी स्थळे येतात आणि जे लग्नासाठी तयार बसलेले असतात, दुसऱ्या भाषेत गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेले असतात, त्यांना मात्र वाट पाहावी लागते किंवा त्यांच्या नशिबी लग्नाचा योग लवकर येत नाही. तर अशाच सगळ्यांसाठी खालीलपैकी एखादा तरी उपाय तुम्ही नक्की करून पहा, जेणेकरून तुमचं लवकरात लग्न होऊ शकेल. म्हणूनच हा एक छोटासा प्रयत्न. यात दिलेल्या वेगवेगळ्या उपायातून तुमचे लग्न लवकर होऊ शकते, विवाह होण्याचे योग निर्माण होतात, किंबहुना विवाह मार्गामधील अडथळे दूर होतात. म्हणूनच विवाह लवकर होण्यासाठी किंवा जुळून येण्यासाठी काही अतिशय साधे, सोपे परंतु प्रभावी उपाय. उपाय क्रमांक एक, सोमवारचे व्रत करावे. शंकराची उपासना करावी. पाच नारळ शंकराच्या पिंडीसमोर ठेवावेत व ओम श्री वरप्रदाय श्री नमः एकशे आठ वेळा जप करावा आणि ते पाच नारळ शंकराच्या पिंडीवर अर्पण करावेत.
उपाय क्रमांक दोन, प्रत्येक शनिवारी शंकराच्या पिंडीवर काळे तीळ घालावे, ज्याने शनीची बाधा कमी होते आणि लवकर लग्न होण्याचे मार्ग मोकळे होतात. उपाय क्रमांक तीन, तांब्याचा एक चौकोनी तुकडा जमिनीत पुरा, त्याने सूर्याची बाधा संपते आणि विवाह लवकर होण्याचे योग येतात. उपाय क्रमांक चार, गुरुवारी आणि पौर्णिमेला वडाच्या झाडाला सकाळी एकशे आठ प्रदक्षिणा घालाव्यात. उपाय क्रमांक पाच, शक्य असल्यास आणि तुमच्या शेजारी गाय असल्यास गाईला गूळ आणि चण्याची डाळ खायला द्यावी. उपाय क्रमांक सहा, एका बाजूने शेकलेल्या आठ गोड चपात्या किंवा पोळ्या तपकिरी रंग असलेल्या कुत्र्याला खायला घालाव्यात, त्यामुळे लवकर विवाह योग येतो. उपाय क्रमांक नऊ, शनिवारी वाहत्या पाण्यामध्ये नारळ सोडावा. हे केल्याने कुंडलीमधील राहूची बाधा दूर होते. उपाय क्रमांक अकरा, गुरुवारी अंघोळ करताना पाण्यात थोडीशी हळद टाकून त्या पाण्याने स्नान करावे. उपाय क्रमांक बारा, जेवणामध्ये केशराचा वापर करावा. उपाय क्रमांक बारा, रुक्मिणी स्वयंवर या ग्रंथाचे पारायण करावे. उपाय क्रमांक तेरा, नुकतंच लग्न झालेल्या वधूवरांचे हात उपवर मुलामुलींनी त्यांच्या डोक्यावर ठेवावेत आणि त्यांचा आशीर्वाद घ्यावा, म्हणजे त्यांचीही लग्ने लवकर जमून येतात. उपाय क्रमांक चौदा, पिवळे वस्त्र धारण करावे. उपाय क्रमांक पंधरा, पिवळे फूल, चण्याची डाळ आणि चंदन या वस्तू घेऊन भगवान विष्णूची पूजा करावी. उपाय क्रमांक सोळा, शनिवारी अख्खी उडीद डाळ, एक छोटा लोखंडी तुकडा, काळे तीळ आणि साबण हे एकत्र बांधून गरजूंना दान करावे. उपाय क्रमांक सोळा, आपल्या घरच्या कुलदेवतेला नारळ ठेवून त्यांचे स्मरण करून मागणे मागावे की घरामध्ये मंगल कार्य लवकर पार पडू दे आणि लग्न झाल्यानंतर वधूवरांना घेऊन आम्ही पुन्हा कुलदेवतेच्या दर्शनाला येऊ असे देखील सांगावे.
हा उपाय मुलगा किंवा मुलगी यांच्या मातापित्यांनी करायचा आहे. उपाय क्रमांक सतरा, केळीच्या झाडाला पाणी घालावे. उपाय क्रमांक अठरा, पिंपळाच्या झाडाला नित्यनेमाने दररोज पाणी घालावे. उपाय क्रमांक अठरा, दर बुधवारी कृष्णाला उपवर मुला मुलींनी हळदी कुंकू तुळस वाहून लवकर लग्न होण्यासाठी व मनासारखा जोडीदार मिळण्याची इच्छा मनात धरून पूजा करावी. हा उपाय करताना उपवर मुलामुलींच्या मातापित्याने त्यांच्यासोबत असले पाहिजे. उपाय क्रमांक एकोणावीस, मुलगा किंवा मुलगी ज्या खोलीमध्ये झोपतात त्या पलंगाखाली लोखंडी सामान किंवा अडगळीच्या वस्तू नसाव्यात, असतील तर त्या ताबडतोब काढून टाकाव्यात. उपाय क्रमांक वीस, मुलांनी शिवचाळीसा वाचावी आणि मुलींनी पार्वती मंगल हा ग्रंथ वाचावा. या उपायाने देखील लग्न लवकर जमू शकते. उपाय क्रमांक एकवीस, ओपेल रत्न धारण करावे. याने शुक्रग्रह मजबूत होऊन विवाह योग लवकर येतो, कारण शुक्रग्रहाला प्रेम आणि विवाह यांचा कारक ग्रह मानला जातो. उपाय क्रमांक बावीस, उपवर मुलामुलांनी दक्षिण दिशेला डोके करून कधीही झोपू नये. उपाय क्रमांक बावीस, काळ्या रंगापासून दूर राहावे. कोणत्याही काळ्या रंगाच्या वस्तू किंवा कपडे वापरू नयेत. उपाय क्रमांक तेवीस, गुरुवारच्या दिवशी आहारातून मीठ पूर्णतः वर्ज्य करावे. उपाय क्रमांक बावीस, वय जास्त झाले असेल आणि लग्न जमत नसेल तर शिवमंदिरात एकशे आठ बेलपत्र व्हावे आणि गुरुवारी सकाळी किंवा संध्याकाळी सुद्धा शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करावे आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप तीन गुरुवारपर्यंत करावा. मुलगी किंवा मुलगा यांना पत्रिकेमध्ये मंगळ असेल तर हनुमानाची पूजा करावी. त्यासाठी मंगळवारी गूळ आणि पिठाचे लाडू हनुमानाला नैवेद्य म्हणून अर्पण करावे. शेंदूर अर्पण करावा आणि बालकांडाचे वाचन करावे.
उपाय क्रमांक पंचवीस, सोमवारी खायच्या वस्तू दान कराव्यात. यामुळे सुद्धा तुमच्या घरामध्ये शांती येते आणि लग्नातील अडथळे दूर होतात. उपाय क्रमांक सव्वीस, लग्न ठरत नसल्यास मुलाच्या किंवा मुलीच्या रूमचा दरवाजाचा रंग लाल अथवा गुलाबी किंवा पिवळा ठेवावा. उपाय क्रमांक सत्तावीस, लग्न होऊ इच्छिणाऱ्यांनी त्यांच्या बेडरूममध्ये उत्तर दिशेला क्रिस्टल बॉल काचेच्या ताटामध्ये ठेवावा. या विविध उपायांनी तुमच्या विवाहातील अडथळे दूर होऊन विवाह लवकर येण्याचे योग येतात.